तुम्हाला मी दाखवते. खूप मस्त झालाय, नक्की नक्की करा. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्याकडे घेऊन आलेली आहे उपवासाचे बटाटे वडे. हो हो, उपवासाचे बटाटे वडे. बटाटा वडा उपवासाचा मस्तपैकी गोल गरगरीत असा झालेला आहे आणि तळलेली मिरची सुद्धा आहे आणि उपवासाच्या चटणीसोबत सुकी चटणी बनवलेली आहे. हे बघा, मस्तपैकी जशी आपल्याला गाडीवर उपवासाची नाही मिळत, नॉर्मल लसूणची चटणी मिळते, पण मी आज तुम्हाला दाखवत आहे उपवासाची चटणी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा संपूर्ण आणि बॅटर कोणतं वापरायचं तेही सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे अर्धा किलो बटाटे आहेत, साल काढलेले आहे आणि मी हे सकाळी कुकरमध्ये पाच शिट्ट्या केलेल्या आहेत बटाट्याचे. आणि आपल्याला हे बटाटे उकडून झाल्यानंतर थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचे. जर तुम्हाला सकाळी करायचे असतील तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही हे कुकरमध्ये बटाटे शिजवून घ्या. बटाटे आपण हातानेच कुस्करून घ्यायचे आहे, किसणीने किसायचे नाही आहेत. अख्खे राहिले बटाटे तरी चालेल. बटाटे वडे खाताना आपल्याला अख्खेच बटाटे मध्ये मध्ये राहिले तर छान लागतात. शेंगदाण्याचा कूट घालत आहे अर्धा कप. अर्धा किलो बटाट्याला अर्धा कप शेंगदाण्याचा कूट, एकदम परफेक्ट प्रमाण सांगत आहे. पाच हिरव्या मिरची आणि अर्धा चमचा जिरं हे खलबत्त्याने ठेचलेलं आहे जाडसर असं. आणि शेंगदाण्याचा कूट हा मिक्सरला पल्स मोडवर कुटलेला ग्राइंड केलेला आहे. चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालत आहे, मूठभर अशी घेतलेली आहे. उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्हाला कोथिंबीर वापरायची नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकतात. मीठ मी साधंच वापरलेलं आहे, आपण जेवणाला वापरतो ते. जर तुम्हाला उपवासाचं मीठ वापरायचं असेल, सैंधव मीठ, ते तुम्ही वापरू शकता. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. जसं तुम्हाला गोल बटाटे वडे पाहिजे असतील किंवा चपटे, त्या त्या आकाराचे तुम्ही करू शकतात. आता मी मोठाच घेतलेला आहे बटाटा वडा. मी हा चपटा बटाटा वडा बनवत आहे. याची साईज तुम्ही लहान मोठी जसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. अर्धा किलोचे नऊ बटाटे वडे तयार केलेले आहेत. हे बघा, मी एक कप वरई घेतलेली आहे. आपल्याला बॅटर बनवायचं आहे, त्यासाठी मी मिक्सरला एक कप वरई बारीक ग्राइंड केलेली आहे.
वन फोर्थ कप लाल तिखट घालत आहे. काश्मीरी मिरची पावडर ही फक्त रंगाने लाल आहे, तिखट अजिबात नाही आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. एक कप पाणी घेतलेलं आहे, पण पूर्ण आपल्याला पाणी बॅटरमध्ये घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालून जसं आपण बटाटा वडा हा चण्याचा बॅटर बनवतो अगदी तसंच आपल्याला बनवायचं आहे बॅटर. अगदी थोडं थोडं पाणी घाला, मिक्स करून घेऊया. मी अर्धाच कप पाणी वापरलेलं आहे अगोदर. उपवासाच्या पदार्थामध्ये आपल्याला इनो घालायचा नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल इनो उपवासाच्या पदार्थामध्ये तर तुम्ही घालू शकता, पण मी घालत नाही आहे. तर सोडा न घालता पण आपले बटाटे वडे छानपैकी होतील. त्यासाठी मी एक टिप्स सांगते. आपल्याला हे पीठ पाच मिनिटं फेटून घ्यायचं आहे. अगदी या प्रकारे पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. बटाटा वडा डीप करून घ्यायचा आहे अगदी या प्रकारे. आणि त्याच्या अगोदर आपण कढई कढईमध्ये तेल घालून गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या घरच्यांना असे गरमागरम उपवासाचे वडे देऊ शकता. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपल्याला एक एक वडा आपला तेलामध्ये घालायचा आहे. अगदी असं चमचाने मी घालून दाखवलं आहे. सेकंड वडा पण घालत आहे, दुसरा वडा पण घालत आहे. थोडंसं ते बटाटा वडा सेट झाल्यानंतर आपण मग तळून घेऊया. आता आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकतात छानपैकी बटाटा वडा सेट झालेला आहे. आता आपण पलटून घेऊया. हे बघा, आपला बटाटा वडा आपला तयार झालेला आहे. आता मिरच्या पण तळून घेते. बटाटा वडा आहे तर मिरच्या पाहिजेच, तर मिरच्या पण आपण चांगल्या तळून घेऊया. मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघ चटणी पाहिजेच. तर त्यासाठी मी जे बॅटर उरलेलं आहे गरम तेलामध्ये चमच्याने आपल्याला हे बॅटर अशा प्रकारे घालायचे आहे. आता आपण हा चुरा पलटून घ्यायचा आहे आणि हा चुरा आपल्याला चटणीमध्ये घालायचा आहे. आता मी हा चुरा काढून घेते. चटणी बनवण्यासाठी मी चुरा घेतलेला आहे, बॅटरचा चुरा बनवलेला आहे, तो घालायचा आहे.
दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. त्याला पाणी न घालता सुकं वाटायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपली सुकी चटणी तयार झालेली आहे, एकदम लाल अशी झालेली आहे. अगदी वडापावला आपल्याला मिळते तशी उपवासाची चटणी आपली तयार झालेली आहे. सर्व करून घेऊया प्लेटमध्ये. घालत आहे, लावत आहे. सुकी चटणी सर्व करत आहे. बटाटा वडा हे बघा किती मस्तपैकी झालेले आहे आणि हा वाटत पण नाही हा उपवासाचा बटाटा वडा आहे. आणि सोबत ही ती सुकी चटणी. हे बघा, तुम्ही नक्की नक्की या नवरात्रीमध्ये नक्की करा आणि लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत हा पोटभरीचा हा संध्याकाळचा नाश्ता आहे. खाऊन दाखवते, खरंच छान आहे, नक्की करा. होते खूप मस्त झालाय, नक्की नक्की करा. उद्याच आज रात्री बटाटे उकडून ठेवा आणि लगेचच सकाळी बनवू शकता. खूप छान झालं.